नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो, एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका. हा, बाकी सगळं विसरलं तरी चालेल, पण तेवढं विसरू. मग म्हणाले ते ब्रह्मानंद बुवांचं ते सांगतो ना शेवटी, म्हणाले ब्रह्मानंद बुवानी नामस्मरणाशिवाय दुसरे काहीच केले नाही, त्यांनी प्राणाबरोबर नाम सांभाळले. यापेक्षा ते पुढचं फार छान आहे. तुम्हाला जितके देहाचे प्रेम आहे तितके त्यांचे नामावरती होते. <laughs> काय बा काय असं थोडं मी सांगतो. नामाची अडचण काय आहे खरं सांगू तुम्हाला, नाम हे सूक्ष्मच आहे. सूक्ष्म असल्यामुळे त्याला लागणारी जीवाची जी शक्ती आहे ती बौद्धिक नाही आहे, ती मनाची नाही आहे, ती आध्यात्मिक शक्ती आहे. आपल्याला बघा, आपण सगळी माणसे इथे आहोत, असं वाटतं पुष्कळ नाम घ्यावं, पण होत नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्यामध्ये लागणारी जी आत्मशक्ती पाहिजे, जी आध्यात्मिक शक्ती पाहिजे, ती कमी पडते. बरं, म्हणून काय होतं, सहज विसर पडतो. आपण मुद्दाम विसरत नाही. महाराजांचं वाक्य आहे ना की स्मरण ही कृती आहे, आपलं वृत्ती आहे, आणि स्मरण ही कृती आहे. विस्मरण ही वृत्ती आहे आणि स्मरण ही कृती आहे. तर ते विस्मरण वृत्ती म्हणजे अज्ञानाचं लक्षण आहे. ते सहज विसर पडतो. किती तुम्ही प्रयत्न करा, असं वाटतं अरे एकदम कसं विसरलं नाही का. काळजीची कुठे विसरतो आपण, पण ती देहबुद्धीला धरून आहे, इथे विसरतो. म्हणून मला नेहमी असं वाटतं की नाम घेताना महाराजांच्या शक्तीनंच केलं तर होईल ही प्रार्थना करून करावं. तुमच्या लक्षात आलं ना की नामाला बसल्यावर की तुम्ही शक्ती दिलीत तर होईल, नाही तर होणार नाही. नाही तर कर्तेपणा येईल माझा, आणि कर्तेपणा आला की लटकं पडलं. कर्तेपणा मर्यादित आहे माझा, नाही का. मग मला जर त्यांच्या स्मरणामध्ये काही दिवस घालवायचे असले, त्याला की नाही कुठे जायला आणि यायला नको. तुम्हाला एक सांगून ठेवतो, मी हे करूनच सांगतोय बरं का. मी घरातून 2 वेळा निघून गेलोय, त्यांना विचार एकदा सांगून गेलोय. ते तासगावला वगैरे गेलो होतो ना त्यावेळेस कोणाला सांगायचं नाही म्हणलं, गेलो निघून. कुठे जाऊन काम होत नाही, नाही होत. शेवटी आपल्या जवळच आहे. हो, अगदी नाही होत. आपल्याला घेण्याची शक्ती पाहिजे ना. आज सज्जनगडवर गेले अगदी, आज तिथे अहो गंमत अशी आहे, तिथला तो आगाशी म्हणून आला होता बरं का गोंदवल्यास. हा, तेव्हा मी सहज म्हणलं, अहो तुम्ही 3 महिने 4 महिन्यांनी राहिला तर समर्थ सज्जनगडवर राहिले नाहीत म्हणलं आता. <laughs> हो हो हो, बरं का. बाहेर पाहिलं तर सगळ्या ठिकाणी कमी जास्त असं असायचे, कारण तिथलं खरं जे आहे ना ते ओळखण्याची शक्ती पाहिजे ना आपल्याला. अजून गोंधळाच आहे, मी माझ्या अनुभवाने सांगेन, हे काय होईल राम जाणे, आपण काय सांगावं. पण बाकीचं बाहेरचं तुम्ही बघू नका. अजून ते जे आहे तिथे महाराजांचं अस्तित्व आहे ना, ते तुम्हाला प्रचिती आहे त्याची, अजून अस्तित्व आहे तिथे. बाकीचा व्यवहार चाललाच आहे तुमचा, त्यात काय मोठे.
सांगण्याचा हेतू काय, आपल्याला आपल्या जवळ आहे आणि ते आपल्या घरात आहे. कोण आहे ते आपण नाम घ्यायला लागलो तर? पण प्रत्येक लहानसहान गोष्टीत सुद्धा त्याचा अभ्यास करायला पाहिजे. आणि तिथे जो विसर पडतो तो फार सूक्ष्म आहे. जर दिवशी विसर पडेल अगदी बरं का. मला एका बाईने सांगितलं आपल्याकडे रविवारी निरूपण यायला, म्हणलं स्नान करताना तुम्ही एक 25 तांबे अंगावरती घेता, ते म्हणलं 25 तांबे होई पण नाम घ्यायला काय हरकत आहे. तिथे काय म्हणली 2-4 घेतले की म्हणले सगळीकडे मन निघून जातं आपोआप. कसं किती सत्य म्हणजे सूक्ष्म आहे विचार करा आपण. आपल्याला वाटतं पण ते टिकत नाही. त्यावेळेला त्यांची प्रार्थना पाहिजे. नाही तर काय होतं, पूजा करी महाराजांचं दृष्टांत आहे. महाराज म्हणाले आपली स्थिती अशी होती. एक भटजी श्राद्ध सांगत होता, श्राद्ध करायला मंत्र सांगत होता. तेव्हा त्यांनी सांगितलं अंगठ्याने पाणी द्या. तेव्हा तू यजमान पाणी देत होता, हा नुसता अंगठा करीत होता नाही का. ते भटजी करतात अंगठ्याने तशी आपली पूजा होते, पाणी लागत नाही, नुसता अंगठा होतो. म्हणजे पूजा करीत असताना सुद्धा ज्याची पूजा करतो आहे त्याचा विसर पडतो. हा, मग व्यवहाराचं काम करताना तर आणखी विसर पडत असेल नाही का. त्याचं करीत असताना सुद्धा जर विसर पडतो तर मग व्यवहारात त्याचा संबंध नाही अशा असताना कसं होत असेल? तर ते आपण माहिती. त्यांची प्रार्थना केल्याशिवाय कशी शक्य आहे मला सांगा. काय होतं ते नाम बघा मी करते पण म्हणा आड येतं, ते नाहीचं करायला त्यांची प्रार्थना हाच किंवा तुम्ही करून घेतलं तर होणार आहे, नाही तर नाही माहिती होणार नाही का. नाही कर्म होईल ते, इतर कर्मासाठी कर्म होईल ते होईल ते नाही का. म्हणजे त्यामध्ये जी ईश्वराचं सानिध्य अस्तित्व पाहिजे ते होत नाही. मग ते पाहिजे. मग त्याला सारखं तू आहेस तू आहेस तू आहेस असं वाटलं पाहिजे नाही का. ते दुसरं आपल्याला म्हणायचं की मला असं वाटतं की सबंध दिवस होणं हे फारच कठीण आहे, सारखं होणं. एक बाबा बापू म्हणून होते, सोन्या बापूचे सासरे, एक विलक्षण होते. एकदा चालता किती येतो पाहण्याकरता ते पुण्याहून भोरला चालत गेले म्हणजे. आणि ते महाराज म्हणाले माझ्या मनात एक मंदिर बांधायचं आहे, कर्म कर्म बरं का. महाराज जरूर करावं म्हणले, चांगलं आहे, पण म्हणले आधी 3.5 कोटी जप करावा, तो झाला तर म्हणजे मंदिर होईल, तो काही झाला नाही, मंदिर काही झालं नाही. महाराज खूप किती नाही म्हणाले नाही बरं का. नाही तर ते म्हणले ते पुण्यकर्म आहे, मंदिर बांधणं काय, नाही नाही नको, 3.5 कोटी जप असं केव्हा अशा माणसाला बसून करणं <laughs> नाही का. नाही, सांगण्याचा हेतू काय तर आपण असं करावं, दिवसातला सकाळ दुपार संध्याकाळ असा काही वेळ काढावा की ज्या वेळेला नामाशिवाय दुसरं काही करायचं नाही. 5 मिनिटं 10 मिनिटं दुसरं काही करायचं नाही, आणि मग मात्र अगदी न विसरता सारखं नाम घ्यायचं. हा एक उपाय तुम्हाला कसा वाटतो? मी करून सांगतो बरं का. नाही एक 15 मिनिटं नाही, दुसरं नाही काही करायचं नाही. कोणी आला भेटायला काय झालं आम नाही, आता नाम म्हणजे नाम. असं केलं तर त्याचा उपयोग होतो बरं का. सारखं हे करण्यापेक्षा एक त्याची वेळ आपण ठरवून घेतली ना, त्यावेळेला हे करायचं तर ते उपयोगी पडेल. नाही तर काय होतं, आपण सगळेजण जप करतो, तेवढं झाल्यानंतर त्याचा काही संबंध उरत नाही पुढे.
संबंध उरत नाही याचा अर्थ असा, त्यांनी मनाला जी सूक्ष्मता यायला पाहिजे. सूक्ष्मता म्हणजे काय तेही सांगून देतो, या ग्रंथामध्येच आहे बरं का. त्याच्या अस्तित्वाची जाणीव कायम राहिली पाहिजे. तो आहे, तो आहे, तो आहे. ते आता पहिलं वाक्य आहे ना, त्याच्या आसपास मी घोटाळतो, त्याचा अर्थ असा त्यांचं अस्तित्व सगळीकडेच आहे, पण त्या अस्तित्वावरती पांघरून जे आलेलं आहे ते पांघरून विरळ होतं, म्हणून ते जवळ आहेत असं वाटतं. गोष्ट नाही, त्यांना ते आहेत की काय म्हणजे शंकाच नाही, त्यांना आहेत म्हणजे आहेत. आणि शब्दावरती विश्वास म्हणजे कमालीचा विश्वास बरं का. भाऊसाहेब मला सांगा, मला ऐकायला येतं, हे जे घट्ट धरलं त्यांनी जन्मभर घट्ट धरलं बघा. हा काय असतं नाही डॉक्टर, फार घेण्यासारखं आहे हो अगदी. पुन्हा गमत काय, त्यांच्या कानावर घातली की आपली जबाबदारी संपली, हे फार महत्वाचं आहे. तुम्ही नाही का, छे बुवा, हे फार मन निराळ आहे. पण याला एक उपाय, तिसरा उपाय, तिसरा उपाय नाही, तिसरी गोष्ट बरं का. माझा जो संसार आहे किंवा माझं जीवन आहे, जीवनात मी जे काम करणार कोणतंही बरं का, बाई असो पुरुष असो धंदा असो, हे महाराजांचं आहे ही जाणीव ठेवावी. नाना तुम्हाला कसं वाटतं? काही नाही, माझं आता जगणं आहे ना हे स्वतंत्र आहे, तुमचं आहे, म्हणजे मालकी तुमची, माझ्या एकंदर कर्मावर मालकी तुमची आहे, तुमच्या करताय, याला असा पर्याय तुम्ही मला लावून दिलत नाही, तुम्ही मला सोपवलेत ना. आता मग माझं म्हणजे महाराजांनी कशा करतो, आपण महाराजांनी विचारू म्हटलं, ते महाराजांच्या कानात ते भाऊसाहेब बोलले, ते भाऊसाहेब म्हणले, महाराज म्हणाले भाऊसाहेब कौल आहे, पण तुम्ही आनंदात आहात ना? हो म्हणाले. पण या स्थितीत आनंदात राहताय ते दाखवण्याकरता ठेवलंय असं बोलले. म्हणजे आपलं जगणं हे माझ्या हातात नाहीये, हे त्यांच्यामुळे आहे नाही का. असं जर आहे डॉक्टर तुम्ही सांगाल काय वेळेला तुम्हाला त्याची हार्टची कंडिशन अगदी वाईट दिसते, आता लोक जगतो की, आणि एखादा चांगला असतो आणि मरून जातो, म्हणजे आपल्या हातात काय आहे, मला आत काय आहे हे सांग. महाराजांचं एक वाक्य आपण ध्यानात ठेवा सगळ्यांनी, की म्हणले मृत्यूचा वेळ ठरलेला आहे, निमित्त काय का होईना पण त्याच्या मागे पुढे होत नाही, ते ठरलेलं आहे. मग आधी त्याला काही का होईना, म्हणजे रोग म्हणा काही म्हणा, तो जायचा नाही, ती वेळ आहे. आपल्या इथे आपल्या दृष्टीनं महाराजांच्या हातात आहे हे, त्यांना ठेवलं तर ठेवतील, नाही नेतील ते. तेव्हा हे माझं काम जे आहे हे तुमचं आहे काम. हा असं जर माहिती त्यांच्या दिली तर काय हरकत आहे की मी जगणं करणं सगळं हे तुमचं काम आहे. तुमच्यामध्ये काय राहील, तुमचं म्हटल्यानंतर त्यांची भावना राहील त्यांच्या मालकीची, आणि दुसरं आठवण राहील त्यांची. तिथे नामाचा उपयोग करावा की सुरुवात करायची तर मी करीन अशा दृष्टीने.
तुमच्या नामाने सुरुवात करीन, तुमच्या अस्तित्वाने सुरुवात करीन. तुम्ही विचार करून मला सांगा, हे खरं उपयोगी पडतं की हे मी आता जगतोय ना, आज पेन्शनर लाईफ आहे, पण तुमच्या करता आहे, तुमच्या हित करता मी जगतोय, काय हरकत म्हणायला नाही का? असं थोडंसं हे करा बरं. आणि शेवटचा उपाय त्यांनी ते सांगितलं, जर म्हणलं काही साधलं नाही तर म्हणलं एकदा असं करावं, एक नमस्कार करावा आणि सांगावं मी करणार नाही, शेवटी माझ्या तोंडून राम म्हणवा तरी चालेल म्हणाले. <laughs> आता कॉम्प्रोमाइज म्हणजे काही सीमा आहे का? नाही का? तडजोड तडजोड म्हणजे काय, याला काही सीमा आहे का तडजोडीला? या नाही, <laughs> हे नाही.